दौरा होता ताई, आणि काय म्हणसाल या बाबतीत?
मी नांदेड उत्तरमध्ये मागच्या 2 दिवसापासून शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार सौ संगीता विठ्ठल पाटील ताई यांच्या प्रचारार्थ होते. आता माझा दुसरीकडे दौऱ्याला मी चालली आहे. 2 दिवस मी त्यांचा दौरा पाहिल्याच्या नंतर वन साईड मशाल हे चिन्ह चालते. गाव खेडो पाडी ते सगळेजण म्हणतात की आम्ही उद्धव ठाकरे साहेब यांच्यासोबत आहोत, आम्ही मशालीच्या उमेदवाराला भरघोस मताने निवडून देऊ. हे झालं इथलं. आणि महाराष्ट्रामध्येच सगळीकडे जर सोशल मीडियावरती किंवा तुमच्या सगळ्या चॅनलच्या माध्यमातून जेव्हा आम्ही बघत असतो तर सगळीकडे हे महाविकास आघाडीचं मशालीचं आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांचं वारं वाहताना दिसत आहे आणि निश्चितच महाविकास आघाडीचं सरकार येईल हे मी या मताने सांगते.
मराठवाड्यामध्ये किती येतील ताई?
मराठवाड्यामध्ये आमच्या सगळ्यात जास्तीत जास्त आमच्या सीटा निवडून येतील, मी नक्की एवढं सांगते.
नक्कीच गद्दारांना काढणार यावेळेस.
हो, गद्दारांना काढणार. माझं टार्गेट आहे माझा दादुड्या, कारण तिथं माझे 2 भाऊ एकमेकांच्या विरोधामध्ये उभे आहेत. कळमनुरीमध्ये संतोष बांगर दादुड्या विरुद्ध संतोष दादा, दोघंही माझे भाऊ आहेत. एकीकडे दुःख आहे की माझा संतोष दादुड्या पडणार आहे, तेवढंच एकीकडे आनंद आहे की माझा संतोष दादा निवडून येणार आहे.
चालेल.